नांदेडच्या इस्लापूर येथून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. इस्लापूरच्या सावरकर नगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील लोकप्रिय शिक्षक इर्शाद पांडे यांची बदली देवाची वाडी, तालुका कंधार येथे करण्यात आली आहे. मात्र या बदलीला विरोध करत गावकऱ्यांनी, पालकांनी ती बदली थांबवण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. गेल्या दोन वर्षापासून पांडे सरांनी विद्यार्थ्यांना इंग्रजी स्पर्धामध्ये राष्ट्रीय पातळीवर पोहोचवले. शाळेची गुणवत्ता आणि पटसंख्या वाढवण्यामध्येही त्यांचा मोलाचा वाटा राहिला. त्यांच्या शिक्षण पद्धतीमुळे अनेक पालकांनी इंग्रजी माध्यमातील मुलांना मराठी शाळेत प्रवेश दिला. या पार्श्वभूमीवर गावातील माजी सरपंच सूर्यकांत बोधनकर, पालक जगदीप हनवते, गौरव कदम, राम लंगोटे आणि इतरांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना इर्शाद पांडेची बदली तात्काळ थांबवावी अशा मागणीचे निवेदन दिले आहे. जर ही मागणी मान्य नाही झाली तर पालक आणि विद्यार्थी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनासमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा देखील या निवेदनाद्वारे दिला आहे. प्रशासन यावर काय भूमिका घेईल याकडे सर्व पालकाचे व विद्यार्थ्यांचे लक्ष लागले आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.